लोचनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा माधव
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली
आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव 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 बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
अरे हे चिंतन ते, हे चिंतन ते. महाराज, आपल्याला जेवायचं ठरलं तर कालवण भाकरी असली तरी जेवण होतंय, बरोबर आहे ना महाराज? आणि त्या ताटामध्ये अनेक प्रकारच्या चटण्या असतात, पापड असतं, लोणचं असतं, पण नुसतं पापड खाणं म्हणजे काही जेवण होत नाही. हे त्याच्यापुरतं चवीला ठीक आहे, पण आपलं ध्येय जे गाठायचं आपण त्याच्यावर आरूढ असावं. त्याच्यावर चालू कामापुरतं जेवढं लागतंय तेवढं गरजेचं आहे, ते करावं जरूर, पण आपलं चित्त एकाग्र जिथं आहे तिथं करायचं आहे. जे भगवंतांनी गीतेच्या 6व्या अध्यायात सांगितले महाराज, साधना करता वेळेस कशी वृत्ती असावी, तत्र एकाग्रम मन कृत्वा यच्चित्तेंद्रिय क्रिया उपविश्यासन युंजान योगात्मविशुद्धये. का बोलतात भगवान विनोद म्हणून? आणि आम्हाला तर नुसतं महाराज व्हायची हाव पडली रे. आपले मग 5-50 जण गोळा झाले पाहिजे, ते आले पाहिजे, आणि हे माहे म्हणून मी सांगितलं पाहिजे. याच्यासाठी पद आहे का? अरे तुमचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवा, अख्खं जग तुमच्या पायावर लोटांगण घेईल.
दुसऱ्याच्या नावावर जगू नका. त्याच्यासाठी माऊलीची ओवी सांगतो तुम्हाला. 50 क्रमांकाचा श्लोक आहे 18व्या अध्यायात महाराज. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्म्या नियमेच शब्दादीन विषयान त्यक्त्वा राग द्वेष युधस्य च. त्याच्यावरती उभी महाराज. तरी गुरु दाविलिया वाटा येवोनी विवेक तीर्थ तटा धुनिया मळकटा बुद्धीचा जेणे. फक्त महापुरुषाने दाविलेल्या रस्त्याने चालण्याचं कार्य आपलं महाराज, एवढंच लक्षात ठेवा. बुद्धीचा मळ धुतो अथवा न धुतो तो पुढचा भाग. फक्त तुम्हाला जो मार्ग दाखवलाय त्या रस्त्याने चालण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून माझे माऊली ज्ञानराजा निश्चयात्मक भूमिकेने सांगतात ते शेवटचं चरण ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज संसारी तारक
ज्ञान सद्गुरु वाचोनी संसारी तारक,
सद्गुरु वाचोनी संसारी तारक
सद्गुरु वाचोनी संसारी तारक.
नसेची निष्टंक आन कोणी
नाशेचे निष्टंक आन कोणी, नाशेचे निष्टंक आन कोणी.
इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करोणी
इंद्र चंद्र देव ब्रह्मादि करोणी,
इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करोणी
इंद्र चंद्र देव ब्रह्मादि करोणी.
संशयाची श्रेणी छेदितीना
संशयाची श्रेणी छेदतीना, संशयाची श्रेणी छेदतीना.
वंचना करीती जन दुष्ट नष्ट
वंचना करीती जनदुष्ट नष्ट,
वंचना करीती जन दुष्ट नष्ट.
वंचना करीती जनदुष्ट नष्ट.
मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिताती
मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिताती, मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिताती.
उघडे पर ब्रह्म सद्गुरुचे मूर्ती
उघडे पर ब्रह्म सद्गुरुची मूर्ती,
उघडे पर ब्रह्म सद्गुरुचे मूर्ती
उघडे पर ब्रह्म सद्गुरुची मूर्ती.
पुरविती आरती शिष्याची
पुरविती अर्धी शिष्याची, पुरविती शिष्याची.
इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करोणी
इंद्र चंद्र देव ब्रह्मादि करोणी,
इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करोणी
इंद्र चंद्र देव ब्रह्मादि करोणी.
संशयाची श्रेणी छेदितीना
संशयाची श्रेणी छेदतीना, संशयाची श्रेणी छेदतीना.
संशयाची श्रेणी छेदतीना, श्रेणी छेदतीना.
ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास
ज्ञानदेव म्हणे गुरुचा दास,
ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास,
ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास
ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास.
ज्ञानदेव म्हणे गुरुचा दास.
साधना सान काही.
साधना सान काही.
साधना सान. इंद्र चंद्र देव ब्रह्मादी करोनी.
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 संशयाची श्रेणी छेदिती.
संशयाची श्रेणी छेदती ना, संशयाची श्रेणी छेदती.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. हरी जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.